मी डॉक्टर एस एम सोनवणे, दगडोजीराव देशमुख महाविद्यालय, वाळूज. विचार जागरांचा या सदराअंतर्गत सत्यशोधक दर्पण यांच्या माध्यमातून उत्कृष्ट कार्यक्रम हा राबवण्यात येत आहे. विचार जागरांचा म्हणजे खऱ्या अर्थानं जर बघितलं आपण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि फुले यांच्या जयंतीनिमित्त हे जागर विचारांचा सुरू झालेला आहे. खऱ्या अर्थानं आपण हजारो वर्षापासून एक गोष्ट बघतो की विचारांच्या माध्यमातूनच खऱ्या अर्थानं कुठेही क्रांती घडत आलेली आहे. आणि विचार म्हणजे नेमकं काय, तर एक लक्षात ठेवा की कोणताही विचार जो आहे तो कृती करण्यास प्रत्येक समूहाला भाग पाडत असतो. पण मग तो विचार केव्हा टिकतोय? कारण प्रत्येक विचारामध्ये काहीतरी सैद्धांतिक मांडणी असते आणि मग सैद्धांतिक मांडणी असणाऱ्या व्यवस्थेला प्रश्न विचारते, कसं आणि का. हे जो विचार आहे तर हा विचार खऱ्या अर्थानं आम्हाला आमच्या संविधानानं दिलेला आहे. संविधानामधली जी सैद्धांतिक मांडणी आहे त्या सैद्धांतिक मांडणीने कसं आणि का म्हणजे येणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आणि त्या प्रश्नाच्या उत्तराचं सोल्युशन कसं असायला पाहिजे हे सगळं संविधानामध्ये दिलेलं आहे. आणि आजही खऱ्या अर्थानं एवढे वर्ष झाल्यानंतर सुद्धा आम्हाला संविधानाचा जागर करणं खूप काळाची गरज आहे. आपण आज बघतो प्रत्येक शाळेमध्ये एक अभियान राबवलं जात आहे संविधान जनजागृती. पण खरंच संविधान जोपर्यंत आमच्या जगण्याचं मूल्य बनणार नाही. एक लक्षात ठेवा की भारतामध्ये एकूण 8 धर्माचे लोक राहतात. प्रत्येक आपल्या धर्माचे विचारधारानुसार जीवन जगण्याचा प्रयत्न करतोय. पण या 8 धर्माला एकत्र एकत्र बांधणारा ग्रंथ जर कोणता असेल तर तो संविधान आहे. मग जर या सगळ्या लोकांना, या देश जो आहे विविधतेने नटलेला आहे आणि विविधतेमध्ये एकता आहे, मग एकता आणि अखंडता कशामुळे आहे? तर आम्ही हे विसरत चाललेलो आहे की एकता आणि अखंडता खऱ्या अर्थाने संविधानामुळे आहे. आणि मग संविधान टिकलं तर आम्ही टिकणार आहोत, आमचा देश टिकणार आहे. आणि मग जर आम्हाला हे टिकवायचं असेल तर खऱ्या अर्थानं आम्हाला घराघरामध्ये, दारादारामध्ये खऱ्या अर्थानं संविधानाचा विचार, संविधानाचे मूल्य पोहोचणं गरजेचं आहे. एक साधं जागतिक लेवलचं उदाहरण जर द्यायचं ठरलं तर दुसऱ्या महायुद्धाच्या कालखंडामध्ये जपान नस्तनाबूत झालेलं होतं. पण आज जपान हा जो देश आहे तो महासत्याच्या 5 देशामध्ये तो गिनला जातो. मग जपाननं एवढी प्रगती कशी केली, काय स्वीकारलं जपाननं? तर खऱ्या अर्थानं जपाननं बौद्ध धर्माची नैतिक तत्व स्वीकारले आणि त्या तत्वाच्या माध्यमातून ती नैतिकता त्यांच्या वर्तनात दिसायला लागली आणि मग त्या देशानं एवढी प्रगती केली. आज आमच्या देशामध्ये तसं होत नाही. आजही आमच्या देशामध्ये संविधानाचे जी नैतिक मूल्ये ही आमची जगण्याची मूल्ये जोपर्यंत बनत नाही तोपर्यंत देश सुद्धा महासत्ता बनणार नाही. महासत्ता बनण्यासाठी लागतात तरी काय गोष्टी? बाबासाहेबांनी एका ठिकाणी सांगितलं होतं, देश राष्ट्र म्हणजे नेमकं काय, सीमा म्हणजे राष्ट्र नाहीये.
राष्ट्र म्हणजे खऱ्या अर्थानं तिथं जगणाऱ्या जिवंत माणसांचं जीवन कशा पद्धतीनं आहे. जोपर्यंत त्यांच्यामध्ये समूह चेतना म्हणजे सामुदायिक चेतना निर्माण होणार नाही तोपर्यंत राष्ट्रवाद, राष्ट्रप्रेम माणसामध्ये निर्माणच होऊ शकत नाही. आणि मग ह्या राष्ट्राला, ह्या देशाला जर महासत्ता बनवायचा असेल तर खऱ्या अर्थानं संविधानाचा जागर होणं गरजेचं आहे. संविधानाचा जागर म्हणजे नेमकं काय हो? आम्ही जोपर्यंत विद्यार्थ्यांच्या सगळ्याच लोकांच्या मनावरती मी इथं जगतोय, मी स्वातंत्र्यामध्ये जगतोय, मला हे स्वातंत्र्य दिलंय कोणी, मी मुक्त श्वास घेतोय तर मी कशामुळे मिळतोय, हा सगळ्या गोष्टी जर आम्ही विचार केला बेसवर जाऊन तर आम्हाला लक्षात येईल की या सगळ्या गोष्टींच्या मुळाची काय आहे, तर सगळ्यात महत्वाचं संविधान आहे. मी प्रत्येक वेळेस एक वाक्य बोलत असतो विद्यार्थ्यांसोबत बोलत असताना की तुम्हाला जर एखादा आजार झाला तर आजार झाल्याच्या नंतर तुम्ही एक छोट्याशा दवाखान्यामध्ये जातो आणि मग ते दवाखान्यात गेल्याच्या नंतर खऱ्या अर्थाने ते डॉक्टर त्याच्या लेवलनं त्यावरती विलाज करतो. असं करत करत तो आजाराचे जेव्हा विलाजच लवकर मिळत नाही तर शेवटला त्याला खऱ्या अर्थानं घाटीत यावं लागतंय. घाटीमध्ये सगळ्या रोगावरती विलाज होतो. तसं खऱ्या अर्थानं छोटी छोटी जे पॉकेट आहेत ते संविधानाच्या माध्यमातूनच काम करतात. पण एखाद्या समस्येवरती जर मूळ शोधायचं असेल तर तुम्हाला घाटीमध्ये जावं लागतं. तसंच या देशातल्या प्रत्येक समस्याचं मूळ शोधायचं असेल आणि त्यावरती उपाय शोधायचा असेल तर त्याचं मूळ फक्त एकच आहे, ते म्हणजे संविधान, संविधान, संविधान. संविधानाच्या संदर्भात बोलत असताना संविधानाने ह्या देशाला टिकवलेलं आहे, पण संविधानाचा गाभा जो आहे, एक लक्षात ठेवा की संविधानाचे मूल तत्व तरी आहेत काय? स्वातंत्र्य, समता, बंधुता, सामाजिक न्याय. स्वातंत्र्य आहे, समता आम्ही आतापर्यंत प्रस्थापित करतोय, राजकीय दृष्टिकोनातून केलेले आहे, सामाजिक दृष्टिकोनातून तोही संघर्ष चालू आहे. महाराष्ट्रातल्या आजच्या परिस्थितीचा जर अभ्यास केला तर एक लक्षात येईल की आम्ही चाललोय कुठे नेमकं, आम्हाला करायचंय काय. आजही या देशामध्ये महाराष्ट्र म्हणजे एक लक्षात ठेवा, महाराष्ट्रानं पुऱ्या देशाला एक विचारसरणी दिली. महाराष्ट्राच्या संदर्भात बोललं जातं की ही संतांची भूमी आहे, ही विचारवंतांची भूमी आहे. फुले, शाहू, आंबेडकर ह्या देशाने, ह्या नेत्यांनी सगळ्या देशाला विचार दिले. आणि मग आम्ही महाराष्ट्रातली लोक कुठे चाललोत नेमकं? आम्ही कधी असा विचार करतो का? ह्या 5-10 वर्षाचा जर तुम्ही थोडा विचार केला तर एक लक्षात येईल की महाराष्ट्र चाललाय कुठं. आम्हाला एवढे आदर्श असताना, एवढे विचारसरणी असताना आम्ही काय करतोय? जाती जातीमध्ये परत संघर्ष निर्माण होतोय, नको ते मुद्दे उचलले जातात आणि राजकीय भूमिका सुद्धा कशा पद्धतीने बदलत आहेत. आणि मग ह्या सगळ्या बदललेल्या परिस्थितीमध्ये सर्वसामान्य माणूस सुद्धा गोंधळून चाललेला आहे. मग माणूस का गोंधळतोय? एका ठिकाणी एका राजकीय विचारवंताने म्हटलेलं आहे, ज्या पद्धतीनं राजकीय नेते असतात, ज्या पद्धतीनं निवडले जातात, त्यांची विचारसरणी जशी आहे तशीच खऱ्या अर्थानं तिथल्या मतदाराची सुद्धा विचारसरणी तशीच असते.
म्हणजे आज आम्ही ज्या गोष्टीवर चर्चा करतोय, हे चर्चा करत असताना जोपर्यंत संविधानाने दिलेला मतदानाचा अधिकार आणि मग तो अधिकार कसा वापरायचा या संदर्भात आमच्यामध्ये जोपर्यंत जागृत येणार नाही, एक खूप मोठं शस्त्र बाबासाहेबांनी आम्हाला दिलेलं आहे. बाबासाहेब म्हणाले होते की मी सामाजिक समता तर नाही पण राजकीय समता आणून दाखवलेली आहे. एक व्यक्ती, एक मत, एक मूल्य ही व्यवस्था आम्हाला दिलेली आहे, पण आम्हाला आमच्या मतदानाचंच मूल्य कळायला तयार नाही. आम्हाला या सगळ्या गोष्टी दिलेल्या असताना सुद्धा आम्ही त्याचं महत्व जाणत नाही. म्हणजे खऱ्या अर्थाने म्हणतात की पंचायत राज जी व्यवस्था आहे ती पंचायत राज व्यवस्था म्हणजे लोकशाहीचा पाळणाघर आहे. मला तरी असं वाटतं की आपली लोकशाही आजही रेंगाळते का काय माहीत, ती आजही परिपक्वतेकडे जाताना दिसत नाही. का दिसत नाही? त्याची कारणं खूप वेगवेगळी आहेत आणि ती कारणं शोधत असताना जोपर्यंत आम्हाला संविधानाचं महत्व, संविधानाने दिलेले आम्हाला अधिकार आणि ही जी राजकीय व्यवस्था जोपर्यंत आम्हाला कळणार नाही, जोपर्यंत ह्या देशातून धर्मसत्ता आणि राजसत्ता हे वेगळे होणार नाही, धर्मनिरपेक्ष तत्व जोपर्यंत आम्ही 100% अंमलबजावणीत आणत नाही, तोपर्यंत आम्ही लोकशाही समाजवाद नावाची जी संकल्पना आहे ती पूर्णत्वास नेऊ शकत नाही. आणि जर हे न्यायचं असेल त्यासाठी फक्त एकमेव गोष्ट आहे, ते म्हणजे संविधान, संविधान, संविधान. संविधान टिकलं तर हा देश टिकेल आणि देश टिकला तर तुम्ही मी आणि टिकेल. आणि खऱ्या अर्थानं हे टिकवायचं असेल तर संविधानाचा जागर होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि हे झाल्याशिवाय देशही टिकणार नाही, समाजही टिकणार नाही, ही व्यवस्थाही टिकणार नाही आणि त्याचबरोबर तुम्ही मीही टिकणार नाही. तर हे प्रत्येक देशातल्या नागरिकाचं कर्तव्य आहे की संविधानाचा जागर लहानपणापासूनच मुलावरती हे मूल्य बिंबवणं गरजेचं आहे. Thank you, धन्यवाद.